माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वतीने पोखर्णी येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळावा तसेच अभिषेक व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न. पोखर्णी येथील अनेक मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त करत ऑटो रिक्षा या चिन्ह समोर बटन दाबून बाबाजानी दुर्राणी यांना विधानसभेवर पाठवण्यास विनंती केली. या कार्यक्रमात नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, आज आपण सर्वजण या ठिकाणी येणाऱ्या 20 तारखेला जी विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, त्या 20 तारखेला आपण आपल्या गावांचं, आपल्या सर्व मतदारसंघाचं भवितव्य घडवण्यासाठी, बदलण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. मागील अनेक वर्षापासून आताच संतोषरावांनी सांगितलं की सगळा आपला विकासाचा कोरम जागच्या जाग्यावर पूर्ण व्हायचा राहिलेला आहे. अडचणी खूप आहेत, वाढतच चालल्यात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याकडे लक्ष द्यायला कोणी तयार नाही. छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला झगडावं लागतं, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला आंदोलनं करावी लागतात आणि आपल्या हक्काच्या गोष्टीसुद्धा आपल्याला भेटत नाहीत. पाथरीमध्ये जर आपण जाऊन पाहिलं तर असं वाटत नाही आपण Parbhani जिल्ह्यामध्ये आहोत. एवढा सुंदर विकास साहेबांनी त्या ठिकाणी केलेला आहे. मागे आमच्या गावासाठी साहेबांनी एक 25 लाख रुपयाचं सभागृह दिलं आणि त्यावेळेस साहेबांनी सांगितलं, सर बांधकाम सुरू करण्यापूर्वी एकदा पाथरीतल्या राम मंदिराला भेट द्या. आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो, पाथरीतलं राम मंदिर पाहिलं, नुकतंच बांधलेलं होतं. पाथरीमध्ये इतकं सुंदर राम मंदिर उभं केलंय आणि तिथे गेल्यानंतर आश्चर्य वाटलं की त्या राम मंदिराच्या पायाभरणीपासून ते कलश रोहणापर्यंतची सगळी जबाबदारी साहेबांनी घेतली होती. साहेबांच्या पुढाकाराने ते राम मंदिर पूर्ण झाले. रामाच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली मतदान मागणारे, सत्ता उपभोगणारे, स्वतःच्या झोळ्या भरून घेणारे आपण खूप पाहिले, पण कोणत्याही गोष्टीचं भांडवल न करता, कोणत्याही गोष्टीचा बडेजाव न करता आपल्या स्वकीयासाठी, आपल्या लोकांसाठी, सर्व जातीतल्या सर्व धर्मातल्या लोकांसाठी मनाभावातून काम करत साहेबांनी पाथरीत राम मंदिर उभं केलं, जे कोणत्याही हिंदू नेत्याला जमलं नाही. 4 एकरमध्ये बौद्धविहार उभा केलाय, वंदनेसाठी वेगळं सभागृह, कार्यक्रमासाठी वेगळं सभागृह, तिथं भंतेजीला राहण्यासाठी वेगळी व्यवस्था. आपल्या कॅमेऱ्यामध्ये न मावणार 425 फुटाचं maharashtraतलं सगळ्यात मोठा ईदगाह त्यांनी पाथरीमध्ये उभा केलाय.
मला एक या ठिकाणी म्हणायचंय, त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने मोठी बाजारपेठ त्या ठिकाणी साहेबांनी उभी केली आहे. जेव्हा काम करत असताना साहेब देताना सगळ्यांना देतात, सगळ्यांसाठी काम करतात, सगळ्या जाती धर्मियांचा विचार करतात. आणि मतदान करत असताना आपल्याला कुठेतरी सांगितलं जातं की आपल्याला ह्या धर्माचा माणूस नको, त्या धर्माचा माणूस नको. मी सांगतो, हिंदू धर्माचे कोण नेते असेल तर बाबाजानी साहेब आहेत, बौद्ध धर्माचे कोण नेते असतील तर बाबाजानी साहेब आहेत, मुस्लिम धर्माचे कोण नेते असतील तर बाबाजानी साहेब आहेत. ज्यांच्या मनामध्ये सगळ्यांसाठी सारखा भाव आहे आणि निश्चित ही लोकशाही आहे. जेव्हा माणूस खुर्चीवर बसतो तो कोणत्या विचाराचा नसतो, कोणत्या जातीचा नसतो, कोणत्या धर्माचा नसतो, कोणत्या पक्षाचा नसतो. आणि म्हणून असा माणूस धर्मनिरपेक्ष मानून माणूस आपल्या pathri मतदारसंघाच्या खुर्चीवर बसणं गरजेचं आहे आणि त्यासाठी साहेब आपल्याला या ठिकाणी उभं राहिलेले आहेत. मी तर म्हणतो आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, आपण शोधत होतो असा माणूस आपल्याला कधी भेटतो. इतक्या दिवस झालं तेच ते तेच ते कार्यक्रम आपला चालू आहे, आपल्याला काही परिवर्तन बघायला मिळत नाहीये. आणि आज कुठेतरी साहेबाच्या माध्यमातून आपल्याला परिवर्तन या ठिकाणी बघायला मिळतंय आणि आपण ते यावेळेस घडवून आणणार आहोत. साहेब फक्त आमदारकीचं एक पद मागायले, बाकीचे पद त्यांना नको आहेत. नगरपालिकेचा अध्यक्ष दुसऱ्यालाच करतात, मार्केट कमिटीचा अध्यक्ष तिसऱ्यालाच करतात, जिल्हा परिषदचा सभापती चौथ्याला करतात, जिल्हा परिषदचा अध्यक्ष पाचव्यालाच करतात. पण काय करावं, साहेबाचं दुर्दैव, पद दिलं की तिकडच जातंय, पद दिलं की तिकडच जातंय, एकही जागा थांबत नाही. अरे आणखी काय द्यायचं या लोकांना? इतकं साहेबांना भरभरून दिले आणि आज हे सगळे लोक साहेबाच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. त्यावेळेस साहेबांनी विचार केला नाही हा कोणाचा आहे, त्यावेळेस साहेबांनी विचार केला नाही हा माणूस कोण्या पक्षा, कोणत्या विचाराचा आहे, कोण्या जातीचा आहे, कोण्या धर्माचा आहे. अरे आपल्या पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलाय. पण आज असो साहेबाच्या आशीर्वादानं बऱ्याच लोकांचं भलं झालंय आणि त्यांचं आणखी भलं व्हावं ही अपेक्षा आहे. पण आज साहेबाच्या आशीर्वादानं आपल्या मतदारसंघाचं भलं होणं गरजेचं आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं भलं होणं गरजेचं आहे, सामान्य माणसाचं भलं होणं गरजेचं आहे. आज आपल्यासाठी झटणारा माणूस तिथं पाहिजे, आपल्याला पद देणारा माणूस, आम्हाला पद नाही दिलं तर साहेब चालतंय, पण आमच्या सगळ्या अडचणी दूर करणारे तुम्ही आहात म्हणून आम्हाला या ठिकाणी आनंद वाटतोय.
अनेक विकास कामं असतील, सोयी सुविधा असतील, या सगळ्या गोष्टीचा अभाव आहे. आणि प्रत्येकाच्या तोंडून एकच शब्द येत होता की ह्या सगळ्याच गोष्टीचं उत्तर म्हणजे फक्त बाबाजानी साहेब आहेत. मित्र हो, आपल्याला जर आपला विकास करायचा असेल, आपला मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत बाबाजानी साहेबाला मत करायचे. मित्र हो, आम्ही pathriचे बाबाजानी साहेबाचे कार्यकर्ते, त्या माणसाने आम्हाला घडवलं. मित्र हो, बाबाजानी साहेब महामाणूस असा आहे, जसं राजकारणामध्ये सगळ्या गोष्टीचा समतोल लागतो, गावगाड्याचा विकास करावा लागतो, कार्यकर्ते घडवावे लागतात, संस्कारी कार्यकर्ते घडवावे लागतात. मित्रो, गोरगरीब कुटुंबातील, सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला न्याय देणारा नेता कोण असेल तर ते फक्त बाबाजानी साहेब आहेत मित्र हो. आणि मी तुम्हाला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की आपण जसं बोलताना म्हणलं की खरंच सर्व सर्व धर्म जपणारा नेता, सगळ्या जाती धर्मातील नेता, लोकांना न्याय देणारा नेता. मित्र, तुम्हाला मी एकदम पोटतिडकीने बोलायलो, ही 20 तारखेची संधी एकदम अनमोल आहे मित्र. बऱ्याच वर्षापासून साहेब एक वेळेस विधानसभेला होते, तुम्ही आमच्या एकदा पाथरीला येऊन बघा, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, शहरातील नागरिकाचे प्रश्न असतील, मजुराचे प्रश्न असतील, सगळ्याला त्या त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न हा फक्त बाबाजानी साहेबांनी केला मित्र हो. आमच्या pathri मतदारसंघामध्ये 4 बंधारे आहेत मित्र. आमच्या pathri मतदारसंघात जवळजवळ 100% भाग हा इरिगेशन म्हणजे पूर्ण पाण्याखाली येतो मित्र. आमच्या पाथरीच्या कारखान्याचा भाव या पूर्ण परिसरातल्या कारखान्यात सगळ्यात एक नंबर असतो मित्र. कोणी पाथरीला ऊस घातला असेल तर त्याची तुम्ही माहिती घ्या. म्हणजे मला या ठिकाणी हे म्हणायचे की आपल्या शेतकऱ्याच्या हिताचा विचार कोण करते, नागरिकाच्या सोय सुविधाच्या हिताचा विचार कोण करते, तर ते फक्त बाबाजानी साहेब करतात मित्र. माझी तुम्हाला विनंती, येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला खरंच भविष्यामध्ये आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न असतील, आपल्या आता बरंच या मतदारसंघात असेल, पूर्ण maharashtraत असेल मित्र, अनेक प्रश्न भेडसावत आहेत. सध्या जातीवाद एवढा बोकाळला आहे, पण या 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 पूर्ण प्रक्रियेत सुद्धा आपल्या सगळ्या प्रश्न, सगळ्या नागरिकांचे प्रश्न असतील, सगळ्याच्या अडचणी असतील, जर कोण सोडविणार, अंतःकरणातून 24 तास लोकांसाठी कोण काम करतंय तर त्याचं नाव आहे मित्र बाबाजानी साहेब. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो, येणारी 20 तारीख आहे, तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात अनमोल मताचा अधिकार आपल्याला दिलेला आहे की योग्य उमेदवार निवडून मतदान करायचा. मित्र, येणारी 20 तारीख मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही बाबाजानी साहेबाच्या 7 नंबरच्या ऑटो रिक्षा पुढील बटन दाबून साहेबांना भरघोस पदाने विजय मतदान करून विजय करावा. आणि मित्र, ईश्वराच्या कृपेने तुमचं आमचं मतदान या आपण आता नरसिंह देवाच्या ठिकाणी आहे. जर ईश्वराच्या कृपेने साहेब आमदार झाले तर निश्चित साहेब मंत्री झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपला विकास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद.
तुम्हाला मी एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. हे जे आपल्यावर दडपशाही करणारं सरकार, भस्मासूर सरकार, आपल्या शेतीमालाला भाव नाही आणि मराठा समाज या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यासाठी अंतरवाली सराटी या गावा ठिकाणी पोहोचला, पण या फडतूस सरकारनं गलिच्छ पद्धतीने या ठिकाणी लाठीचार्ज केलेला आहे.
या भस्मासूर सरकारचा नायनाट करण्यासाठी तुमच्या एका अमूल्य मताची या ठिकाणी गरज आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे, आपला आंतरवाली सराटी या गावचा सुरू झालेला मोर्चा नारायणगडापर्यंत येऊन थांबला. कोणाही नेत्याला अक्कल सुचली नाही, पाणी बॉटल द्यावी, अन्नदान करावं, मराठा समाजाच्या पाठीशी राहावं. यांना फक्त तुमच्या मतदानाची गरज आहे बंधूंनो, यांना तुमच्याशी काही घेणं देणं नाही. आणि या ठिकाणी आपल्या पाथरी मतदारसंघाचं गौरवशाली नेतृत्व, पाथरी मतदारसंघाची बुलंद तोफ, तुम्हा आम्हा सर्वांचे मायेचे आणि लाडके नेते बाबाजानी दुर्राणी साहेबांना या ठिकाणी 40,000 पाणी बॉटल या ठिकाणी अभिमानाने सांगतो साहेब तुम्हाला, हे पुण्य तुम्ही जे मराठा समाजासाठी वाटून घेतलेलं आहे साहेब, हे मराठा समाज कधीही विसरणार नाही. आणि या सरकारनं, केंद्र सरकार असो maharashtra सरकार असो, भूलतापांचं सरकार या ठिकाणी उभं राहिलेलं साहेब. या सरकारनं आता मागच्या वेळेस काही एक योजना काढली, लाडकी बहीण योजना. ते काय म्हणतात तसं, बहीण तुपाशी आणि दाजी उपाशी असं म्हणायची वेळ या ठिकाणी आलेली. आणि मोदी साहेबांना भूलतापा टाकून पंतप्रधान पद मिळवलं. पण साहेब, मोदी साहेबांना एवढी माझ्या दोन लाईनी तुम्हाला या ठिकाणी सर्व जनतेला साहेबांना ऐकू घालतो मी. माझ्या बापाचं आर्थिक बजेट बिघडू नये म्हणून, माझ्या शेतकरी बापाचं आर्थिक बजेट बिघडू नये म्हणून संपत आलेल्या साबणाची चिपळी नव्या साबणाला वापरून, आमची आईच किती असते साधी, संपत आलेल्या साबणाच्या नव्या साबणाला चिपळी वापरून आमची आईच किती असते साधी, आणि मी चहा विकला असं सांगून लाखोंचा कोट घालतात मोदी. साबण, अहो मला सांगा, कुठला नेता लाखोंचा कोट नेसतो का? मला तुम्हाला विचारायचं, कुठला नेता लाखोंचा कोट नेसतो का? विकला असेल चहा मग का देश विकायचा असतो का? साहेब, या सरकारनं बुलेट ट्रेन असेल, मेट्रो ट्रेन असेल, बँका असतील, खाजगीकरण केलं साहेब. भूलतापांच्या आशेवर यांनी या ठिकाणी सरकारी नोकर भरती काढली आणि ही भरती साहेब हाणून पाडली.
की pathri मतदारसंघातले parbhani तालुक्यातलं जे पेडगाव गाव असेल, आमच्या किरण सरांच्या माड्याखडी असेल, आम्ही कसं विकास ते गावामध्ये ग्रामपंचायतच्या निवडणूकनंतर केलं, त्यांनी आपल्या भाषणातून या ठिकाणी व्यक्त केला. parbhani तालुक्यामध्ये अनेक रोडचे पलीकडेचे गावामध्ये मी फिरत असताना मला असा चित्र पाहायला मिळाला की रस्ते नाही, सर्व कामं करायला पाहिजे असा त्यांच्या अधिकारातले होते. हे करायला आम्हाला त्या ठिकाणी लोकांची सातत्याने ते मागणी होत असताना दिसत होती. अरे म्हणजे आज सरकार आपल्याला बदलायचं आहे ना, का नाही ठेवायचं आहे? सांगा ना. का कापसाला 7,000 भाव ठेवायचा आहे, सोयाबीनला 4,000 भाव ठेवायचा आहे? हे काय परिस्थिती आहे राज्याची? हे कसं सरकारचं धोरण आहे की आज 12 वर्षापूर्वीचे जे शेतीमालाचे भाव आहे आज बी तेवढेच आहे आणि शेतीचा खर्च दुपटीने तिपटीने वाढलेला, खताची किमती असतील किंवा मजुरी असेल, हे सर्व गोष्टीचा विचार आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये नाही. अनेक गावामध्ये फिरत असताना माझा पहिला प्रश्न असते की सरकारवर तर आपण खुश आहे की नाराज आहे? तर सर्व लोकांचा एक मताने एक सूर येते की सरकारवर नाराजी. तर मित्रांनो, हे लोकशाहीमध्ये 5 वर्षाला जी आपल्याला संधी येते, हे आपल्या मर्जीचं सरकार आपल्याला निवडण्यासाठी हे संधी येते. आपल्या गावाच्या ग्रामपंचायतचं सरपंचपासून देशाचा प्रधानमंत्रीपर्यंत बदलण्याचा जे अधिकार तुम्हाला आम्हाला घटनेने दिलं, हे घटनेचा परिपूर्ण वापर हे लोकशाहीमध्ये आपण शांत बुद्धीने केला पाहिजे. आता अनेक उमेदवार उभे आहेत. pathri मतदारसंघामध्ये फार चर्चा आहे की हे उभं आहे, हे उभं आहे, हे उभं आहे, हे पाडण्यासाठी, हे ठेवण्यासाठी. अरे तसं किरण सरने सांगितलं की पाडण्या, अरे हो पाडण्यासाठीच आहे ना तुम्हाला पाडायचं, मला निवडून यायचं. आता बस झाला ना तुमचा. गेल्या निवडणुकीलाच आम्ही तुम्हाला संधी दिली होती और ते कंडिशन तेवढीच होती आमची, हे 5 वर्षासाठी तुम्ही पुणे आम्हाला संधी द्या. कारण की मी विधान परिषदेवर आमदार होतो आणि मी विधान परिषदेवर आमदार असताना मला काय असा ही निवडणूक लढण्याची इच्छा नव्हती. आता सुद्धा माझा बी फॉर्म होता, मी भरला नाही पक्षाच्या आदेशावर. मला आपल्याला सांगायचं आहे की हे निवडणूक फार महत्त्वाची निवडणूक आहे. आपले प्रश्न सोडविण्याची निवडणूक आहे, बेकारी दूर करण्याची निवडणूक आहे, महागाईवर मात करण्याची निवडणूक आहे. आता तुम्ही पाहिलं की 2-2.5 वर्षामध्ये आणि केवळ हे फडणवीस सरकार आल्यामुळं 20,000 शेतकऱ्याच्या आत्महत्या राज्यात झाल्या. हे चिंतेची बाब आहे. 20,000 शेतकरी उदासीन होऊन शेती मला परवडत नाही म्हणून आत्महत्येपर्यंत जाते.
अतिवृष्टी झाली, अनेक वेळेस शेतकऱ्याचा एका वर्षामध्ये 2-3दा शेतकऱ्याला नुकसान झालं. विदर्भात वेगळं नुकसान झालं, कोकणात झाला, मराठवाड्यात झाला. काय मिळालं आपल्याला? पंचनामे झाले. गेल्या वर्षी प्रोत्साहनावर अनुदान म्हणून सोयाबीनवर देतो म्हणलो, त्याच्यावर अनेक अटी आणि शर्ती लावून त्या ठिकाणी कापसाने सोयाबीन आणि कापूस ह्याच्यावर शेतकऱ्याला किती अनुदान मिळालं, किती लोकांना पैसे मिळाले, किती अडचणी, किती KYC, हे जोडा ते जोडा ते जोडा ते जोडा. म्हणजे सांगायचा उद्देश आहे की शेतकऱ्यासाठी हे घातक सरकार आहे. पहिलं तर काम आहे आपल्याला हे सरकारला बदलायचं. हे सरकारला बदलण्यासाठी हे सरकार बदलायचं आणि आमदार बी बदलायचं, आणि दोघांचा पर्याय म्हणून मी आहे.